मैत्रिणीशी बोलते, अगं मला का नाही, कशाला जात होती महाराज? पाणी आणायला. ते तिला सांगायचं होतं तिच्या मैत्रिणीला. जिवलग मैत्रीण असते ना, तिच्याजवळ काही गोष्टी शेअर केल्या जातात, असे कोणाच्याही जवळ सांगितलं जात नाही. मित्र असेल, मैत्रीण असेल तर आपण, आणि अंतःकरणातले ज्याला इंग्लिशमध्ये वीक पॉइंट म्हणतात, की ते बरोबर सांगितले जातात. ठला नाही बोबडी. आणि ती आपल्या मैत्रिणीला म्हणायला लागली, अगं अगं तुला काय सांगू ग, मी का नाही आमच्या घरातलं सगळं पाणी थंपलं, आणि पाणी थंपल्याच्या नंतर माझी थादू लाजावली. का ग तुला काही कळतं का, घरात पाण्याचा थेंब नाही, आपल्याला उद्याच्या दिवशी हातात लायचं आहे. आलं तिथं, आला विठ्ठल. काय सांगून नाही म्हटलं तरी ते रोजच येत आहे ना डोळ्यासमोर, बाहेर निघाले की दिसताच खाटा. बरं मागचा असा आठवडा गेला की घाटा यांच्या पोटात बी गेला. झाला. त्यांना म्हटलं खिरोद्यात आले तुम्ही, आता घाट्याला हात लावले का बघा, नाही तर ज्याच्याकडे अन्नदान आहे तो नाराज होतो. एकच पोळी खाल्ली तुम्ही, जेवलेच नाही. म्हटलं आता घाटा खायचा, म्हणून यांनी मागितला नाही, नाही तर यांना आवडतो. ठल ठल. त्यावेळेला ती बोबडी सांगायला लागली, अगं माझी धातू मला म्हणते, अगं गलातलं पाणी संपलंय, तुला काही कळतं का ग? जा पाणी घेऊन ये. आणि मी पाणी भलायला हंडा घेतला आणि निघाली. आणि वाटेत
थावला.
तो थावला, तो तनैया, आणि त्याला मी पाहिलं, आणि त्याला पाहिल्या बरोबर काय झालं?
तिथे धसलून पडली.
झालं.
मग मी तेथून पळाली, पळता पळता घसलून पळाली, दोयची गागल पुता सांगू तुझे
काय सांगू तुते बाई, काय सांगू तुते,
काय सांगू तुझे काय सांगू तुझे,
काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे,
त्याला बघितल्या बरोबर आणि त्याने माझी खोडी केली. आता खोडी काय करील सांगता येत नाही आणि म्हणून मी जरा जोलात पल्ली पलाली. आता शेंडाच कट होता, काय करीन बिचारी. म्हणून महाराजांनी सगळ्यांचे अभंग लिखाणच केले महाराज. आ मी जोलात पलाले आणि पलता पलता घसलून पलली. आता चप्पल तिची कोणती होती काय माहित, आणि कदाचित ती घासल्या गेली असेल चप्पल, तिची स्लीपर स्लिप झाली म्हणा, आणि स्लिप झाल्या मुले आणि ती म्हणते मी घसलून पलली, पल्ल्या मुले माझे दोन्ही
माझे गुलगे फुतले, मग मी ललत बतले, ती कोणी आले चालक पासी दलिले.
काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे, काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे,
काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे.
काय सांगू तुझे बाई, काय सांगू तुझे.
अगं हा यशोदेचा कन्हैया असा विचित्र आहे ग, तुला काय सांगावं. त्यानं माझे खोडी केले, त्याच्यामुळे मी खाली पडले आणि पडल्यामुळे आता मी ललत बसले, मी रडायला लागले. पुन्हा आला अन मला पोटाशी धरून माझ्या डोळ्यातले अश्रू पुसतो. अहो असा भगवान. बरं, या भगवंतांना बालगोपालांच्या समवेत जावं आणि गोकुळामध्ये दही दूध तूप लोणी आणि ते भक्षण करावं. आता चोऱ्या ज्या आहेत ते चोऱ्यांचे प्रकार जरा वाढले आणि वाढल्याच्या नंतर तो भगवान योगीराज आणि त्या भगवंताच्या विरोधात आता यशोदा मैयाकडे तक्रार केली पाहिजे. आणि म्हणून आता सगळ्या गोपींनी निर्णय घेतला, कृष्णाला शिक्षा झाली पाहिजे, पण तो चोऱ्या करतो हे त्याच्या आईला कळालं पाहिजे. आणि म्हणून आता आपलं गाऱ्हाणं यशोदेला सांगितलं पाहिजे. कारण रोज व्हायचं, पाहती गवळणी तव ती पालथी दुधाने, म्हणती नंदाची पोरे आज चोरी केली खरे, तेने विना नाशी नव्हे दुसरिया ऐशी, त्याच्याशिवाय हे घडत नाही. आणि म्हणून चला ग आता आपण यशोदा मातेला आणि सांगूया.
गवळण म्हणायला लागली, अगं त्या देवाचं गाराणं मोठ्याचा पोरगा आहे, श्रीमंताचा आहे, आणि श्रीमंताच्या म्हणजे राजाच्या मुलाचं गाराणं राणीला सांगायला जाणं म्हणजे आपला अपमान होणार, आपलं कोण ऐकणार. त्याच्यामध्ये एक होती अशी बहादर, तिनं आपल्या साडीचा पदर असा कमरेला खोसला. कधी कधी खोसावा लागतो ना, कधी कधी मालक अगदी भोळा असतो, भवानी असते ना, भवानी म्हणजे देवी बरं, शिवी नाही आहे, चांगला शब्द आहे ते भवानी. आणि समोरचा शिव्या देतो, मारायला धावतो, पण हा भोळा नुसता उभा काही बोलत नाही बिचारा. तेव्हा आणि ते भवानी काय करते, कसा घेता आता मला माहित नाही, इकडून का इकडून, आणि घेतल्याच्या नंतर कमरेला खोसते आणि मग समोरच्याला म्हणते काय रे, नाही का, द्यायला सुद्धा कमी करत फार कर. इकडच्या गालात मारली की इकडच्या कानातून दुःख बाहेर निघत. फाला मी आहे तुमच्या बाजूला, चला आपण यशोदेला आणि गाराणं सांगण्याकरिता जाऊया. आणि आता त्या सगळ्याच्या सगळ्या गवळणी यशोदा मैयाला
यशोदे ग तुला येईल राग, यशोदे ग तुला येईल राग,
ओ यशोदे ग तुला येईन राग,
येईल राग, यशोदे ग तुला येईल राग.
ओ यशोदे ग तुला येईन राग, यशोदे ग तुला येईन राग.
आ, तुझ्या कानाला काहीतरी
यशोदेला आपलं जे गाराणं आहे ते गाराणं सांगू लागल्या. ते गाराणं सांगत असताना यशोदा मैया काही ऐकायला तयार नाही, कारण यशोदेला असं वाटत होतं की माझा कृष्ण इतका चांगला आहे, त्याच्यासारखा गावात नाही. प्रत्येक आईला असंच वाटतं, प्रत्येकाला वाटतं की माझा कृष्ण चांगला आहे, अजिबात खोड्या करत, कितीही खोडकर असला तरी प्रत्येक आई काय म्हणते, माझं लेकरू तसं हे एक नंबरचं बिलिंदर असतं. पण आई काय म्हणते, तक्रार गेल्याच्या नंतर, शाळेतून तक्रार गेल्याच्या नंतर आणि आई वडील आणि त्या ठिकाणी म्हणतात आमचं लेकरू चांगलं आहे. यशोदा मैया तिचा काना खोडकर होता, पण यशोदेला वाटलंच नाही. आणि मग कृष्ण आता आईच्या जवळ आणि आईला म्हणू लागला, आई अगं मी चोरी करील का ग? आपल्या घरी किती गाई आहे? नऊ लाख गाई. मग दही दूध तूप आपल्या घरी किती आहे? आणि एवढं असताना आई मी जाईल का ग? यशोदा म्हणते, नाही रे बाळा, तू जाणारच नाही, मी तुला काही म्हणत पण आई हे माझं नाव घेते ना ग, मला चोर म्हणते ना. आणि लगेच डोळ्यात अश्रू आणले देवानं, त्याला लगेच आणता येतात, लगेच रडायला लागला, लगेच महाराज लटलट कापायला लागला. आईला असं वाटलं मी मार देईल आणि म्हणून माझा लाला, आणि त्याला फार भीती वाटते. ए लाला तू काळजी करू नकोस, मी यांचा ऐकणार. त्याच्यामध्ये एक होती जब्बर, याच्याकरता पुढे शब्द असतो भवानी, जब्बर भवानी. ती म्हटली, यशोदा अगं हा चोर आहे आणि तू मात्र त्याचीच बाजू घेते, हा पुढे दरोडेखोर होईल, याच्यावर लक्ष ठेव. कृष्णानं सांगितलं, बोबड्या हिच्यावरच लक्ष ठेव. आता आता आपण आज चोरी करायची ना तर हिच्या घरीच करायची. कृष्णा बस स्टँडच्या तिकडे राहते का रे, सरकारी दवाखान्याकडे, नव्या गावात, इकडेच आहे का नवं गाव? कुठं राहते? देव म्हटला मला ती जागा सांगता येणार नाही, पण आपण चोरी आज गेले ना रात्री चोरी केली, दही दूध खाल्लं आणि खाल्ल्याच्या नंतर आता हिचे मिस्टर हिच्याजवळ झोपले होते आणि मिस्टर झोपले असताना आता हिची वेणी चांगले लांब लचक होती, तिनं कोणताच कट केला नव्हता. अलीकडे पुष्कळ कट आहे, नाही करा तुम्ही, मला काही घेणं देणं नाही, पण असं शास्त्र सांगतं की केस ठल विठ्ठल. आता खूप कट आहे नाही का मयूर दादा, किती कट आहे? You cut, असा इंग्लिश मधला यू. मग त्याच्यानंतर आता लेडीजचेच आहे असं नाही, पुरुषांचे पण आहे. ठल विठ्ठल.
मग आता त्या ठिकाणी हिची वेणी लांब आणि हिचा जो मालक आहे त्या मालकाची सुद्धा दाढी मस्त वाढलेली होती. तुम्ही अनुपदादाकडे नका बघा, लगेच एकमेकीला बोट टोचता. हा, पण त्या दाढीची आणि वेणीची गाठ बशीन का? किती लांब पाहिजे कमीत कमी? विठ्ठल विठ्ठल. आणि मारली महाराज कन्हैयानं गाठ, गेला पळून. भगवान परमात्मा पळून गेल्याच्या नंतर आणि सकाळ झाली आणि सकाळ झाल्याबरोबर सगळ्या गवळणी ज्या आहे अहो चार वाजेला उठायच्या त्या लवकर. जसं आपल्या भागात आपण लवकर उठतो ना, तशा त्या गोपी शहरातल्या गवळणी उशिरा उठता, पण खेड्यातल्या चार वाजेलाच सगळे कामाला लागतात. अहो ही चार वाजले पण उठली, कारण आज जरा तिला जागरणच झालं ना. देव येईल देव येईल, देव बी आला पण ती झोपू दिल्यावर आला आणि मग मारली गाठ देवानं आणि त्यामुळे आता हिला काही जाग नाही. देव गेला निघून आणि घुसळण सुरू झालं आणि घुसळण करण्याचा आवाज डेऱ्यातला रवीचा आणि तिच्या कानावर आला आणि आवाज आल्याबरोबर तिला एकदम जाग आली. बाई ग, आपल्याला बाजारात जायचंय, बाकीच्यांचं लोणी निघालं असेल, आपलं लोणी निघालं नाही, आणि म्हणून पटकन उठली. आणि उठता बरोबर जशी उठली, पुढचं कळालं तुम्हाला असल्यामुळे सांगायचं काम. आता ती उठली, पाटच्या खाली जाते ना जाते, तेवढ्यात गोपाळ बी थोडा थोडा तो म्हटला, का ग तुला काही लाज बीज, सत्तर वर्षाची झाली आणि माझी दाढी ओढते, जा स्नान कर, बाजारात जायचंय तुला. त्यावेळेला ते का कमी होती? ते म्हटले तुम्हाला तुम्ही माझी लाज काढता, तुम्ही त्र्याहत्तरचे झाले आणि माझी वेणी ताणता. ती म्हटले मी तुमची दाढी ओढली नाही आणि तुम्ही माझी वेणी ओढली, मग झालं काय? अहो अंधार होता बरं, लाईट गेली होती. नेमके कधी कधी सकाळी लाईट जाते नाही का, लाईट गेली असल्यामुळे आणि त्यांना काही कळालं नाही. अंधारात चपकून पाहिलं तर दाढी आणि वेणीची गाठ बसलेली आहे. ती म्हटली अहो मी नाही ओढली तुमची दाढी, हे गाठ पडली आहे. हा मग सोड.
सोडून पाहिले तर सुटे ना. ते काय साध्या माणसाची गाठ होती का? जगाच्या बापानं मारलेली गाठ होती महाराज. साधी गाठ मारली जिच्या बरोबर ती हैराण करून सोडते. बांधणार होते रे, पण तूच मला बांधलं. हे बघ, ही समाजात लाज आणि माझी जाते आहे, माझी माझी गाठ सोड. देवाला दया आली आणि देवानं दयाद्र दृष्टीनं पाहता बरोबर गाठ लगेच सुटली. मिळून गावळणी येते नंदाच्या अंगणी, जातो आम्ही गोकुळ सोडून आमच्या सुना घेऊनी. हे ग बाई आम्हासी पावेना, यशोदे बाळ तुझा काना कोठवर. अहो त्या सगळ्याच्या सगळ्या गारानं भगवान परमात्म्याला परमात्म्याच्या आईला सांगू लागल्या. तिसरी आली दावोनी, याने ग बाई काय केली करणी, पतीची दाढी माझी वेणी, धोईशी गाठ बांधोनी, गाठ बाई कोणासी सुटेना, यशोदे बाळ तुझा काना कोटवर सोसू धिंगाणा. जंगलात जा. मग उद्या आणि आईनं सांगितल्याप्रमाणे भगवंतानं गायी घेतल्या आणि जेवणाचे डबे घेऊन गोपाळांच्या सोबत आणि जंगलामध्ये
खांद्यावरी काबडी हातामध्ये काठी, खांद्यावरी काबडी काबडी हातामध्ये काठी.
त्या रीतीनं तो भगवान परमात्मा आता गायी ज्या त्या गायी चारू लागला आणि गायी चरल्या. चरल्याच्या नंतर आता पोटभर गवत खाल्लं आणि त्यांना तहान लागली. उन्हाच्या तापानं तहान लागल्यामुळे आणि त्या गायी ज्या त्या गायीला पाणी पाजलं. पाणी पाजल्याच्या नंतर गायी आता सावलीमध्ये आणि शांत बसल्या. तेव्हा भगवान म्हणतात, गोपाळांनो चला आता आपण थोडं खेळूया. आणि म्हणून खेळ खेळण्याकर आता देवाचे खेळ म्हणजे काही साधे होते का? देवाचे खेळ म्हणजे मर्दांगी बरं का, मर्दाना खेळ होते. हमामा, हुतुतू, चेंडू.
खेळ भवना बाई खेळ भवना, खेळ भवना बाई खेळ भवना, या या राधे नवरा. खेळ भवना खेळ भवना, त्रिगुण खेळ मांडू अबंग दुबंगी बग पोरा त्रिगुण खेळ मांडू.
ए ए आबग दुबग दिबग पोरा त्रिगुण खेळ मांडू, आबग दुबग दिबग पोरा त्रिगुण खेळ मांडू.
आ खेळ विटी दांडू पोरा खेळ विटी दांडू.
ओ खेळ विटी डालू पोरा खेळ विटी
उदत
महाराजांनी जे खेळ सांगितले ते खेळ भगवान परमात्मा म्हणजे आपल्या अंगात आणि व्यायाम करण्याकरता आणि भूक लागण्याकरता ज्या गोष्टी आवश्यक आहे आणि त्या भगवंताचे ते खेळ मर्दांगी खेळ होते महाराज. अलीकडचे खेळ वेगळे आहे. शहरामध्ये पती पत्नी खेळ खेळतात, ते फुल ती म्हणते, ए सचिन मार ना तिकडनं रे, यानं तिकडनं फुल असं घ्यायचं, असं वर फेकायचं, अरे पडलं, अर्धी पोळी बी खात नाही. ठाला गोपाळांचे खेळ आणि अशा प्रकारे खेळ खेळले. खेळता खेळता गोपाळ थकले, झाली आता वेळ म्हणती आणाशी दोऱ्या, काम सारोनी सकळ आले अवघे गोपाळ, चाले आता वेळ म्हणती अनाशी दोऱ्या. देवा भूक लागली आहे, आता आणा बरं लवकर जेवायला. भगवान म्हटले चला. मग आता त्या कडंबाच्या वृक्षाखाली भगवान परमात्म्यानं प्रत्येकाला सांगितलं आपले आपले डबे आणा. मग डबे आणा म्हटल्याच्या नंतर बालगोपालांनी आपल्या घरून वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ आणले होते. कोणी खिरोद्याचा वडा आणला होता, असा चिप्पट वडा इथं पाहायला भेटला तो असा गोल. आता भगवंतानं सांगितलं कोण्या गोपाळानं कढी आणली होती जेवणाकरता आपल्या कोणाच्या घरचा, आणि मस्त पैकी मिरचीचा ठेचा, कण्याची भाकर, काहींच्या घरचा लाल मारुती होता. लाल मारुती समजतो ना, लाल ओली चटणी नाही का? हो, निस्त्याचे म्हणता आमच्याकडे, तुमच्याकडे.
हा, कोणाच्या घरची चटणी आहे, कोणाच्या घरचा श्रीखंड आहे, कोणाच्या घरचं दही आहे, कोणाच्या घरच्या इडल्या आहे, कोणाच्या घरचे डोसे आहे, कोणाच्या घरचे ढोकळे आहे, काहीच्या घरचं खमण आहे, काहीच्या घरचे आप्पे आहे. पाणीपुरी बी आणली होती, शेतात बी पाणीपुरी आणता लोक, पाणीपुरी. आणि अशा रीतीनं मग एका गोपाळाला उडदाची डाळ आवडत होती, त्यानं ती उडदाची डाळ आणली होती. कोण वरण पोळी आणि वांग्याची भाजी डब्यात आणलेली ती शेतात आणि आपल्या गाई चारायला आणि ती आणलेली. आणि अशा रीतीनं एक गोपाळ आणि त्याच्या आईनं आता पोळ्या शिल्लक राहिल्या होत्या म्हणून त्या वाया जाऊ नये म्हणून आपल्या घरी आणल्या. आणि घरी आणल्याच्या नंतर सकाळी स्वयंपाकच केला नाही, त्या पोळ्या घेतल्या, मोडल्या, मोडल्याच्या नंतर कांदा चिरला, लसूण टाकला, मिरची टाकली, शेंगदाणे टाकले, मस्तपैकी तेलाचे फोडणी दिली आणि एकदम जे तयार करतात काय म्हणतात त्याला, आमच्या गावात मनुहारा, तुमच्या गावात आता पक्क झालं, सगळं सारखं आहे. ठाला परमात्मा त्यांना बाल छोटे छोटे गोपाल त्यांना आपल्या पायाच्या जवळ कमळाच्या पाकळ्यांप्रमाणे आणि मोठे मोठे त्यांना लांब लांब, जे मोठे असतात, अभिमानी असतात, अहंकारी असतात त्यांना देव दूर बसवतो आणि जे शुद्ध ज्ञानानं पवित्र असतात त्यांना आपल्या पायाच्या जवळ घेतो. आणि मग त्या भगवंतानं आपली वेताची काठी बगलेमध्ये दाबले, आपल्या हातामध्ये तो प्रसाद सगळ्या गोपाळांच्या घरचं जेवण एकत्र केलं आणि तो आपल्या डाव्या हातावर घेतला आणि उजव्या हातावर आता भगवान परमात्मा तो उजव्या हातानं घास गोपाळांच्या तोंडामध्ये भरू लागला. जे उपरणं होतं ते कमरेला बांधलं आणि वेणू जी वाजवायची ती कमरेत त्या उपरण्यामध्ये अशी ठेवून दिली. त्याचं वर्णन श्री शुकाचार्य भागवताच्या दशमस्कंदामध्ये करतात. हरी जठरपटयो शृंगवेत्रे च कक्षे वामे पानोमशृण कवलं तत्फलान्यंगुलीषु तिष्ठन्मध्ये स्वपरिसृहदो हासयन्नर्मभिस्वयि स्वर्गे लोके मिशति बुभृजे यज्ञभुग्बालकेली. पुंडलिक श्री ज्ञानदेव.
गोपाल
कृष्ण भगवान की जय, महाराज की जय, भगवान की जय, कृष्ण भगवान की जय.
सद्गुरु झेंडूजी ज्ञानेश्वर गोपाल ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली.
तुम्ही वारे दोहीकडे मुख बसलो निकडे कौने दिलो का तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरो निकडे.
वाहती कंठी धरला कृष्ण मणी अवघा जगी प्रकाश.
काला वाटो एकामेका वैष्णवनिका संभ्रम.
वाकोलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू.
काला वाटो एकामेका वैष्णवनिका संभ्रम.
तुका म्हणे भुवनारी, तुका म्हणे भुवना एकमेका.
काला वाटो एकामेका
वैष्णवनिका सौरभा.
वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम. काला वाटू एकमेका, काला वाटू एकामेका.
विठ्ठल जय जय
जय जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
हा बोलिले पुरे वाकुडी उत्तरी लाडी वारी लाला टाळा.
पराक्षमा आता उठाविसे मन येथे नाही नारायण.
आदि करोनी आरती चक्रपाणी हो आरती.
आजी पुरला नवसन्य काळा दिवस.
पहा पाहावो सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा.
आजी पुरला नवसन्य काळा दिवस.
तुका ही टाळी उभा सन्निध.
धन्य दिलोचन नित्य करती अवलोकन.
बाळा प्रधाने उठाऊ मने केशवा ते कोणी राहिलो तटस्थ.
धन्य धन्य दिलोचन नित्य करती अवलोकन. आमं
लावली घालती इथंच वाढ. श्री आरती नर राजा महा
पदे ज्ञान जगे
जाणे नाते कोणी
अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी आरती महाकैवल्य तेजा सेवते साधुसंत मनु वेदना माझा आरती ज्ञान राजा.
राजा.
हा प्रगट विश्व ब्रह्मा शिकले राम जनार्दन बाई
बोले टपक ठेवले आरती नाथ राजा.
महाकैवल्य तेजा सेवते साधुसंत मनु वेदना माझा आरती ज्ञान राजा. हा आरती स्वामी
तुकारामा सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती.
बाई दाखव्या आरती तुकारामा. हा राघवे सागरात
पाषाण घालिले तैसे तुवासी.
अभंग रचिले आरती तुकारामा.
स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती.
बाई
दाखव्या आरती तुकारामा.
हा
पिता तुलनेसे ब्रह्मा तुकासी आले.
म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेवले
आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती.
बाई तुकारामा घाली लोटांगण वंदीला चरण डोळ्यान बाई सर्वदिने प्रेमी आनंद आनंद उजरा
दाखव्या आरती देचल तरी पायी पांडुरंगा
या संताच निरवी हीच मज देई.
आणि तुझे काही न मागू देवा.
तुका म्हणे आता उदार तू होई.
मज ठेवे पायी संताजिया.
या संताच निरवी हीच मज देई.
आणि तुझे काही न मागू.